आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सिद्धरामय्या यांना पुन्हा दिल्लीवारीची वेळ. म्हैसूर नगर विकास प्राधिकरण म्हणजेच मुडा भूखंड घोटाळ्यामध्ये अडकलेले मुख्यमंत्री सिद्धरामय्या ऑक्टोबर अखेर पक्षश्रेष्ठींच्या भेटीसाठी जाणार आहेत. गेल्या 15 दिवसांपासून मुडा घोटाळा गाजत आहे. भाजपकडून मुख्यमंत्र्यांविरुद्ध रोज याबाबत आरोप केले जात आहेत. त्यामुळे पक्षश्रेष्ठींनी याविषयी नेमकी माहिती देण्याची सूचना केली होती. त्यानुसार मुख्यमंत्री याआधीच दिल्लीला जाणार होते, पण महात्मा गांधी जयंती, दसरोत्सव, हरियाणा आणि जम्मू काश्मीरमधील विधानसभा निवडणूक अशा कार्यक्रमांमुळे ते ऑक्टोबर अखेरीस आता पक्षश्रेष्ठींच्या भेटीसाठी जाणार आहेत. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, सोनिया गांधी यांची भेट ते घेणार आहेत. तसेच प्रकरणाची नेमकी माहिती देणार आहेत. त्यांच्याविरुद्ध लोकायुक्त आणि सक्तवसुली संचालनालय म्हणजेच ईडी यांनी FIR दाखल केलेला आहे. भाजप आणि निजदने त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. लवकरच विधानसभेच्या 3 जागा आणि एका विधानपरिषदेच्या जागेसाठी निवडणूक होणार आहे. या दृष्टीने पक्षश्रेष्ठींची भेट घेऊन पुढील चर्चा होणार आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठींकडून कोणता निर्णय घेतला जाणार हे पाहावे लागणार आहे.
स्विस कंपनीची शिंदे सरकारला 1.5 कोटींची नोटीस. स्वित्झर्लंडमधील दावोस येथे जानेवारी महिन्यात झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिष्टमंडळासमवेत सहभागी झाले होते. मात्र आता या दौऱ्याबाबत धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची स्वित्झर्लंड दौऱ्यासाठी तिथल्या एका कंपनीने सरकारला 1.5 कोटींची कायदेशीर नोटीस पाठवली आहे. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या नोटिशीवरून सरकारवर ताशेरे ओढले आहेत. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्रिमंडळातील मंत्री आणि काही अधिकारी जानेवारी महिन्यात स्वित्झर्लंडमधील दावोस जागतिक आर्थिक परिषदेत सहभागी झाले होते. मात्र आता या दौऱ्यातील मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या राहण्या खाण्याच्या बिलाची रक्कम देणे बाकी असल्याचे समोर आले आहे. महाराष्ट्र सरकारला स्वित्झर्लंडस्थित सेवा क्षेत्रातील कंपनीकडून 1.5 कोटी रुपयांची बिले न भरल्याबद्दल कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली आहे. या कंपनीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, काही मंत्री आणि अधिकाऱ्यांची व्यवस्था पाहण्याचे काम केले होते. उपलब्ध माहितीनुसार महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, मुख्यमंत्री कार्यालय, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यासह इतरांना 28 ऑगस्ट रोजी या संदर्भात नोटीस पाठवण्यात आली आहे. चैतन्यदायी दुर्गामाता दौडीत युवक युवतींचा मोठा सहभाग. आजची श्री दुर्गामाता दौडीची सुरुवात श्री गणेश मंदिर चन्नम्मा सर्कल येथून झाली. प्रेरणा मंत्र म्हणून गणपतीची आरती करून पोलीस अधिकारी कट्टीमनी ACP crime तसेच रघु सर ACP CEN यांच्या हस्ते ध्वज चढवण्यात आला. खडक गल्ली, चव्हाट गल्ली, संपूर्ण शिवाजीनगर भाग, गांधीनगर भागातून निघून किल्ला येथील दुर्गादेवी मंदिर येथे दौडीची सांगता झाली. शिवाजीनगर येथे लहान मुलांनी देखावे सादर केले होते. तसेच मंदिरांच्या प्रतिकृती स्वागतासाठी सज्ज ठेवण्यात आल्या होत्या. गांधीनगर येथे शिवराज्याभिषेक सोहळ्याचा देखावा सादर करण्यात आला होता. किल्ला येथे महारेजिमेंटच्या वतीने दुर्गामाता दौडीचे स्वागत करण्यात आले. यावेळी commanding officer colonel Vikram Singh Sankla तसेच CPI Mahantesh Damanwar यांच्या हस्ते ध्वज उतरवण्यात आला. कांगली गल्ली येथील श्री नारायणी देवीचा आगमन सोहळा संपन्न. बेळगाव शहरातील कांगली गल्लीच्या श्री नारायणी देवीचा आगमन सोहळा उत्साहाने पार पडला. शहरातील रस्त्यावर जणू संस्कृती आणि परंपरा यांचे दर्शन या निमित्ताने घडले. बेळगावची नारायणी कांगली गल्लीच्या श्री विठ्ठल रखुमाई मूर्तीच्या आगमन सोहळ्याने साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. डॉल्बी वगैरेचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने भक्तिमय वातावरणासह जल्लोषी वातावरणात अशा या शोभायात्रेच्या स्वरूपात हा सोहळा पार पडला. सदर आगमन सोहळ्याला गुरुवारी सायंकाळी 7च्या सुमारास प्रारंभ झाला. कित्तूर चन्नम्मा सर्कल येथून या मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. शोभायात्रेत सुरेख आरास आणि सुशोभीकरण केलेल्या रथामध्ये श्री विठ्ठल रखुमाईची विराजमान मूर्तीसह विविध कला संस्कृतीची पथके साऱ्यांची लक्ष वेधून घेणारी ठरली होती. खाऊकट्टा प्रकरणी दोन्ही नगरसेवकांकडून लेखी आक्षेप दाखल. खाऊकट्टा प्रकरणी सुरू झालेल्या चौकशीवेळी शुक्रवारी दोन्ही नगरसेवकांच्या वतीने लेखी आक्षेप दाखल करण्यात आला. खाऊकट्टा गाळे वितरण प्रकरणी प्रादेशिक आयुक्त संजीव शेट्टनवार यांनी बजावलेल्या नोटिसीवर शुक्रवारी सुनावणी झाली. प्रादेशिक आयुक्तांच्या न्यायालयात ही सुनावणी झाली.
नगरसेवक मंगेश पवार व जयंत जाधव यांच्या वतीने ॲडव्होकेट रविराज पाटील उपस्थित होते. दोन्ही नगरसेवकांच्या वतीने ॲडव्होकेट पाटील यांनी आक्षेप दाखल केला. या प्रकरणाची पुढील सुनावणी दिनांक 24 ऑक्टोबर रोजी घेण्याचे प्रादेशिक आयुक्तांनी निश्चित केले. सुनावणीवेळी तक्रारदार सुजित मुळगुंद यांच्यासह महापालिकेचे प्रशासन उपायुक्त उदयकुमार तळवार, नगरविकास योजना विभागाचे प्रकल्प संचालक मल्लिकार्जुन कलादगी, सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंते तसेच नगरसेवक उपस्थित होते. मराठी विद्यानिकेतन येथे राष्ट्रसेवा दलाचे शिबिर संपन्न. दिनांक 30 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबरपर्यंत झालेल्या मराठी विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांचे राष्ट्रसेवा दलाच्या शिबिराची मोठ्या उत्साहात सांगता झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रसेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन वैद्य उपस्थित होते. त्यांच्यासोबत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मेधा सामंत पुरव याही उपस्थित होत्या. यावेळी व्यासपीठावर शाळेचे अध्यक्ष सुभाष ओऊळकर, संस्थेचे उपाध्यक्ष राजाभाऊ पाटील, सचिव विक्रम पाटील, प्राध्यापक सुरेश पाटील, नीला आपटे आदी उपस्थित होते. स्वागत मुख्याध्यापक गजानन सावंत यांनी केले व प्रास्ताविक नीला आपटे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांची ओळख माया पाटील व गौरी चौगुले यांनी करून दिली. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सुभाष ओऊळकर यांनी केले. शिबिरामध्ये राष्ट्रसेवा दलाचे कार्यकर्ते बाबा नदाफ, सदाभाऊ मगदुम, शाहिस्ता यांनी गेल्या 5 दिवसात विद्यार्थ्यांना विविध कलाप्रकारांचे मार्गदर्शन केले होते. यामध्ये बर्ची नृत्य, झांज, लेझिम यासारखे कलाप्रकार विद्यार्थी शिकले. या कलाप्रकारांचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. विद्यार्थ्यांनी संविधानावर आधारित पथनाट्याचे सादरीकरणही केले. या सत्रामध्ये बौद्धिक सत्रामध्ये मार्गदर्शन केलेले शिक्षक इंद्रजित मोरे, शैला पाटील, कमल हलगेकर, सविता पवार, स्नेहल पोटे, मुक्ता अलगोंडी या शिक्षकांचे पाहुण्यांच्या हस्ते पुस्तक भेट देऊन अभिनंदन करण्यात आले.